उत्तरेकडील शीतवाऱ्यांमुळे राज्यात थंडीची लाट आलेली असून महाराष्ट्राला थंडीनं गारठून टाकलंय. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तापमानात सरासरीच्या तुलनेत 3 ते 8 अंशानं घट नोंदवली गेलेली आहे. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील तापमानाचा पारा पुन्हा एकदा लक्षणीयरित्या घसरलाय. काल सोमवारी 17 तारखेला झालेल्या नोंदीनुसार थंडीची तीव्रता अधिक वाढल्याचं स्पष्ट होत आहे. निफाड येथील गहू संशोधन केंद्रातील हवामान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार काल सोमवारी पहाटेचे तापमान हे 6.9 अंश सेल्सिअस इतके खाली आले. तापमानातील या अचानक घसरणीमुळे निफाड परिसरासह गोदाकाठ पूर्णपणे गारठून गेलेला आहे. या कडाक्याच्या थंडीमुळे परिसरातील जनजीवनावर देखील काहीसा परिणाम झालाय. विशेषतः निफाड तालुक्यातील पिंपळगाव, त्याचबरोबर ओझर सुकेणे, चांदोरी, सायखेडा, कुंदेवाडी, रुई आणि विंचुरकर कडाक्याच्या थंडीचा सामना करतात. द्राक्ष बागायतदारांमध्ये देखील चिंतेचं वातावरण आता निर्माण झालेलं आहे. वाढलेली थंडी द्राक्ष आणि गहू पिकांसाठी काही प्रमाणात पोषक जरी असली तरी तापमान आणखीन खाली गेले तर पिकांचं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तर हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार पुढील काही दिवस थंडीचा जोर असाच कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नाशिक रिपोर्ट न्यूज, निफाड.